मला काय वाटतंय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, हे बघा, दुसऱ्याच्या दारामध्ये येऊस तर आधी आपण आपल्या स्वतःच्या लेकराला सांभाळत होय. आता तुम्ही काय करा माहिती आहे का, थोडी रेकॉर्डिंग पण ऐका, मी रेकॉर्डिंग पण करून घेतली, खरं काय खोटं काय, म्हणजे एखाद्याचा बोबाटा तर बोबाटा, रेकॉर्डिंग पण करून घेतली मी. आणि तुम्ही हे व्हिडिओ पण बघा काय आहे आणि काय नाही.
काय सांगितलं, माझ्याकडे मोबाईल आहे, त्याला शेण खा लागली ते.
पण धिंगाणा करायचं नाही, कधी पण येऊन सैना माझ्या दारामध्ये धिंगाणा करते ही बाई.
काय म्हणलं? कोणाला? तो काय म्हणला 5000?
तुला सांग का?
हा.
हा, काय कसं नेमकं काय प्रॉब्लेम काय?
त्या माणसाकडे चला. तर भावांनो बहिणींनो, ही बाई 2 दिवसाला येऊन आहे ना धिंगाणा करते आमच्या घरी. आणि आहे ना तुम्ही रेकॉर्डिंग बघा, तुम्ही ऐका रेकॉर्डिंग, जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचं नाव बदनाम करायचं तर हटकून करायचं. हिलाही जर लेकरू सांभाळणं नाही होत म्हणून ही लोकांच्या दारामध्ये येऊन धिंगाणा पैशासाठी का तर हिला वाटलं की आमच्या कुणी 20-25 हजार रुपये उकळून घेईन. आता आम्ही तरी कुठून द्यावा हिच्या लेकराला, हिचं पोरगं लफडं करीन आणि मी हिला पैसे कुठून देऊ सांगा तुम्हीच. हिचा हेतू हेच होता की ही माझ्याकडून 20-25 हजार रुपये काढीन. काढून इथं काढून
हे असं भिकार धंदे
हा,
तुझ्या लेकराला सांभाळणं
करत नाही.
आम्ही करतो का मग भिकार
मग
हा,
धंदे?
नाही, तुझ्या लेकराला सांभाळणं का?
ते असं भिकार धंदे करत नाही.
माझ्या दारामध्ये येऊन धिंगाणा करतेस कधी पण?
आम्ही करतो मग भिकार धंदे.
हा, माझ्या दारामध्ये तू कशाबद्दल येतेस, कशाबद्दल माझ्या
मग 70,000 मोबाईल गेलं.
हा, ते व्हिडिओ काढू नको मायवाला.
दारामध्ये येऊन धिंगाणा करतेस? व्हिडिओ कसं काय टाकू नको.
हा हा, दादागिरी नाही.
बघा भावांनो बहिणी, दादागिरी बघा, बघा माझ्या हातातला मोबाईल हिसकून घ्यायला लागली. बघा ही दादागिरी किती आहे हिच्यावाली.
हा हा, कर काय करायचं तर.
ते फोन विचार पहिले सांग.
हा बघा,
काय
हा,
माझ्या दारामध्ये येऊन सैना धिंगाणा करायला लागली, उगाच घेण्या देण्याचा.
काढ, तुला काय करायचं तर कर.
हा पटत आहे का हे होय का तुला?
कसं म्हणायला?
लावा ना फडकून कोणा फोन लावा.
चल ना, लाव ना, चल ना, चल ना, चला पोलीस स्टेशन मध्ये ही बाई येऊन धिंगाणा करायला लागली म्हणून.
हा हा हा, चल.
चला, हा चल ना, काहून येणार? कोण तुला सांगितलं? अगं बाई थोडी तरी बुद्धी वापर ना. लोक तुला सांगायला लागले तर तू घरी आहेस लोकांच्या दारामध्ये.
तो बुद्धीनं वापरायला लागलो. हा,
हा तू हा फोन घ्यायला माझ्या घरामध्ये 10 फोन पडलेत, समजलं का? भिकारी नाहीये मी.
फोन आणले आपल्या घरामध्ये दाखव किती फोन.
हा नाही, पोलीस स्टेशनला चला तुम्ही. ही बाई कशाबद्दल येते माझ्या दारामध्ये, कशाला धिंगाणा करते नेहमी? ही नाही हिच्या लेकराला सांभाळू नाही का स्वतःच्या? लोकांच्या दारामध्ये येऊन कशाबद्दल धिंगाणा?
आपण आपलं पहिलं बघायचं, आमचे लेकराचे नाही.
आमचंच बघायला लागलो आम्ही,
अरे त्याला दररोज
अगं माझ्या दारामध्ये कशाला येते मग?
असं नाही करत तुमच्या आम्ही आमचंच बघत होत.
हा
हा, आम्ही आमचंच बघत होत, तुमचं नाही बघायला लागलो.
माझ्या दारामध्ये कशाला येते तू? हा मग स्वतः दुसऱ्याच्या दारात कशाला येते मग?
हा, आम्ही आमचंच बघायला लागलो, तुमचं नाही बघायला लागलो.
दुसऱ्याच्या दारामध्ये येऊन धिंगाणा.
हा
आम्ही लोकांचे मोबाईल घ्यायला, माझ्या लेकराला 1 लाखाचा मोबाईल आहे, समजलं का? लोकांचे मोबाईल घ्यायला आम्ही एवढे हे नाही तर
सांग
चांगलं धिंगाणा कधी पण येते माझ्या दारामध्ये लागली धिंगाणा करायला.
चल तो कोणता माणूस जा.
चल ना लवकर, चल ना आता.
हा, ते फोन उचलतो फोन. माझ्या भावाला बोलिते ना मी, माझ्या भावाला बोलिते मग नंतर नेते तुम्हाला.
उचला नाही, चल त्याच्याकडं, त्याच्याकडे चल आता. हा हा, तर तुझ्या भावाला आता तुझ्या भावाला काय बोलते?
हा हा, माझ्या भावाला बोलिते ना.
तुझ्या भावाला विचारून आलती का तू धिंगाणा करायला इथं?
हा, माझ्या भावाला विचारून काय.
तुझ्या भावाला विचारून आलती, तुझ्या भावाला बोला मग आता.
हा हा, बोलिते माझ्या भावाला.
हा नाही त्याच्याकडे चलत आता.
काढे तुला किती व्हिडिओ काढायचे तर काढ. हा, आता कोण नाही मोजीत तुला.
हा बरं बरं, मग अगं तुला मोजायला आली का मला तू इथं?
हा, तुला काय करायचं तर करू शकतीस तू.
मला मोजायला आली तू? तू मोजायला आली का मला इथं? हा मला मोजायला नाही तो याच्या वर आहे मोजायला. मी तुझ्या दारामध्ये येऊन तुझ्या भांडण नाही करीत तुझ्यासारखी. लोकांच्या दारामध्ये मी जात नाहीये लोकांचं ऐकून बरं का मोजायला. तर हिचं कसं झालंय माहितीये का, खोटं बोला रेटून बोला. आणि आता अंगशी आलंय लोटलं हिच्या हिच्या मागं मागं आले. तिला म्हणलं चल ते कोणता माणूस आहे चल त्याच्याकडे. ही काय म्हणली चल मी त्याला तुला दाखवते. आता इकडून आली आणि पळून गेली मधामधून. म्हणजे आता हिला जर हिची लायकी नाहीये खरं बोलायची तर कशाला चाभरपण करते आणि कशाला लोकांची दारात येऊन धिंगाणा करते. बघा बरं भांड बनव पळून गेली बघा. पोलीस स्टेशनला चल म्हणली तर तिथं पण नाही आली आणि मला तुलाच गुल्ली मारली.
ते बाई पागल झाली, त्याचा इमान झाला खराब.
हा बरोबर,
पैशासाठी त्याचा इमान खराब झाला.
बरोबर.
त्याला मी काय म्हणलं, तुम्ही बाबासाहेब, त्याला माहिती ना आपल्या पोराची चुकी.
हा मग पोराची चुकी तर स्वतः पोराची चुकी मानायची ना दादा.
हा, ते त्याच्या पोराची चुकी आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी.
ह्या बाईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? ह्या बाईचं म्हणणं हे की तिच्या म्हणजे भीमजयंती झाली हा, भीमजयंतीला कपडे घेण्यासाठी ही बाई स्वतःहून तिच्या पोराला म्हणली की कोणाकोण तरी 5000 रुपये घे. हिचा पोरगा आला, हिचा पोरगा काय म्हणलाय की बाबा मला 5000 रुपये घ्यायचे. तिच्या पोराने मोबाईल ठेवून सईना 5000 रुपये घेतलेत हा दुसऱ्या व्यक्तीकडून. आता मग पोरगं फक्त तिच्या लेकरासंग राहते. ही गलती मी लेकराला हजार वेळेस सांगते की राहू नका अशा निच्चड लोकांसोबत राहू नका. त्यांची लायकी तरी आहे का सांगा तुम्ही, एक विचार करा. तुम्ही बघितलं असाल त्या बाईची लायकीसुद्धा नाही आहे. दारामध्ये येऊन सैना एवढं धिंगाणा आणि आताच नाही आहे. तुम्ही म्हणता संगीत मग तुम्ही भांडण एवढं एवढं भांडण कशाला टाकतात याच्यावर समजा टाकायला. तर ही बाई 2 दिवसाला, मी अजून पण व्हिडिओ नाही टाकला, 4 महिने झाले भावना बहिण, ही बाई 2 दिवसाला माझ्या दारामध्ये येऊन धिंगाणा करते. हिनं हिच्या लेकराला दापावं का नाही सांगा मला तुम्ही. हिनं हिच्या लेकराला दापावं का नाही की बाबा नको जाऊ कोणाच्या दारात. आणि ही स्वतःच म्हणली की पैसे घे, तिच्या मुलाने घेतले तर. आणि फक्त एवढं झालं की मह लेकरू तिच्या लेकरासोबत गेले. म्हणजे एवढंच फक्त हे की बाबा ती म्हणती नाही याने घेऊन देत. मग आता ही स्वतःच म्हणली. आता तुम्ही याच्यामध्ये तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं असेल थोडंफार की काय म्हणलाय म्हणून ते माणूस. आणि ही काय म्हणते त्या माणूस समोरचा माणूस काय म्हणलाय ज्यांनी पैसे दिलेत का तिच्या लेकराला, तो म्हणलाय की म्हणजे माझ्या लेकरांनी मोबाईल घेतलेला आहे तिच्या लेकराचा, तिच्या पोराचा. आणि तो म्हणलाय काय की मोबाईल त्याच्याकडे नाही आहे, म्हणजे माझ्या लेकराकडे नाही आहे, त्याच्याकडेच मोबाईल आहे. हे तुम्ही ऐकले का नाही याच्यामध्ये सांगा. हां मग बळच येऊन सईना माझ्या दारामध्ये बळच येऊन सईना धिंगाणा घालायली. काय म्हणती मोबाईल तुझ्याकडे, म्हणजे हे लोकाला पैसे आमच्याकडून काढायचे समजा 1-1.5 लाख रुपये. हां म्हणजे किती आलं हे गोष्ट सांगा बरं. हिचं लेकरू हिचं पोरगं हिच्या हातामध्ये नाही आहे, हिचं पोरगं याच्या त्याच्यामध्ये हटकून घरी यायचं. तर तुम्ही सांगा माणसाने जर समजा आता कोणी आलं आणि आपल्या घरी आपण त्याला म्हणलं ए निघ जाय, तरी पण मी म्हणलेले दोनदा तीनदा त्याला बोललेले की बाबा येऊ नको आमच्या घरी. हां, तरी त्याला पोरगं येते, मग त्याला मी काय करणार सांगा बरं भावना बहिणू, तुम्हीच सांगा आता. म्हणजे किती याची गोष्ट ही की स्वतःच पैसे द्यायला लावायचे, तिनं स्वतःच पैसे द्यायला लावले त्याला की बाबा घे भीमजयंतीचे कपडे घ्यायचेत म्हणून पैसे घे लोकाकडून. आणि आता तीच किती गाजावाजा करायला लागली आणि किती आरडाओरडा करायला लागली. हां, एवढं म्हणजे माणसाने कसं थोडी तरी अक्कल ठेवावं आणि येईना नाही आहे त्या माणसाकडं. तिला म्हणले ना चल त्या माणसाकडं, तो म्हणले ना तुला त्याच्याकडं मोबाईल आहे तर चल तू त्याच्याकडं. तर तिनं काय केलं माहिती आहे का, मला म्हणली चल चल त्याच्याकडं चल. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर आणि तिथून पळून गेली, गुल्ली मारून आली. मग तुम्ही सांगा, ही जर खरी असती तर ही आली नसती का? का नाही आली त्या माणसाकडे ही? हां, का मधामधूनच पळून गेली? मी तर तिच्या मागं मागं गेले, तिची लायकी तरी आहे का? ह्या लोकांची लायकी सुद्धा नाही आहे आपल्या पायापाशी उभं राहायची, खरी गोष्ट सांगायली. पण हे असं आहे ना, लेकरा लेकरामुळे हे असे शिव्यान लोकांचे बोलणे खाऊन घ्यावं लागत येतं, आहे की नाही? आपल्या लेकराची पण गलती म्हणा, असं नाही म्हणणार मी की माझ्या लेकराची गलती नाही आहे. माझ्या लेकराची पण गलती आहे की अशा लोकांच्या नीच लोकांमध्ये राहतात लेकरामध्ये, ज्याची लायकी पण नाही आहे. एवढा सकाळी सकाळी ताण आलाय ना भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला. ती बाई दर 2 दिवसाला येते, तमाशा करते. आणि किती वेळेस म्हणले मी तिला की रा बाबा तो लेकरू तू सांभाळ, मग हिचं लेकरू हिला सांभाळणं व्हाय नाही का? हां, आणि दुसऱ्याच्या दारामध्ये येऊन तमाशा करते, काय कमालीची गोष्ट आहे. आणि राग कमाला तुम्ही आता सांगितलंय, तुम्ही एवढं काम हे करायला तर दारामध्ये येऊन सहीने शिवी श्राप द्यायला लागली, काही पण बोलायला लागली लेकराला. कोणाच्या लेकराला कशाला शिवीगाळ करावं? आम्ही आधीच दुखण्यातून निघलेलो आहोत, होय, आमच्या मागं दुखणे लागलेले आहेत, कशाला कोणाच्या दारामध्ये येऊन शिवीगाळ करत? मी गेले का हिच्या दारामध्ये कधी? ती काय म्हणते की तुया ते जे आपलं हे आहे का, हा तुम्हाला दाखवते, ती लिंबाचं झाड आहे का, लिंबाचं झाड, तिचं पोरगं नेहमी तिथं आणून गाडी लावतंय, म्हणजे हिंडत इकडं तिकडं, तिथं गाडी लावतंय, लेकराला बोलतोय मावाला. तर मग तिथं गाडी दिसली तर ही काय म्हणे हिनंच घाण ठुली म्हणे का हिच्या लेकराने. रस्त्याने गाडी चालली तर ती काय म्हणे हिनंच गाडी हिनंच घाण ठुली असं म्हणेन का? काय कमालीची गोष्ट आहे. दिमाग तरी असायला पाहिजे थोडा, दिमाग माणसाने थोडं तरी लावावं, गु खाल्ल्यावानी नाही करावं. असे आहेत बघा लोक, निव्वळ आकलीचा पत्ता नाही. आता तुम्ही त्या हे काय म्हणलाय ते समोरचं ते पण तुम्ही ऐकलंय की त्याच्याकडे मोबाईल नाही आहे, आणि ती काय म्हणते घरात मोबाईल सापडेल. अरे मला घरामध्ये ठेवायची काय गरज नाही आहे, 10 मोबाईल आहेत माझ्याकडे आता सध्या पडलेले, समजलं काय? आता ती म्हणते मोबाईल, आता ते स्वतः माणूस म्हणलाय, तुम्ही म्हणला ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंय ते माणूस स्वतः काय म्हणलाय की मोबाईल माझ्याकडे, मग 5000 रुपये त्याचे द्यावा तर आणि मोबाईल घेऊन जावा. तर ही इथं येऊन धिंगाणा काढली, स्वतः हीच म्हणती की भीमजयंतीसाठी कपडे घ्यायचे, तू कोणाकडून तरी पैसे घे, आणि त्यांनी पैसे घेतले तर आता इकडे येऊन सईना माझ्याकडे येऊन धिंगाणा काढली, म्हणजे आता ते पैसे माझ्याकडून उकळायचे तिला, समजलं का तुम्हाला भावना बहिणो? ही अशी गोष्ट आहे.